विद्यार्थ्यांमधील जिज्ञासा आणि सर्जनशीलतेला दिशा देण्यासाठी दाभाडी जिल्हा परिषद शाळेत रोबोटिक्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स मेकर स्टुडिओ कार्यान्वित करण्यात आला. या स्टुडिओचं उद्घाटन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद नाशिकच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, सरपंच प्रमोद निकम, शिक्षणाधिकारी प्रवीण पाटील, भास्कर कनोज, गट विकास अधिकारी चंद्रकांत साबळे, गट शिक्षणाधिकारी निलेश पाटील आणि इतर मान्यवर उपस्थित होते. मंत्री भुसे म्हणाले की प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये उपजत जिज्ञासा असते. अशा लॅबमुळे त्यांच्या संशोधन वृत्तीला चालना मिळेल. नाशिक जिल्हा परिषदेनं राबवलेला सुपर 50 उपक्रम आता संपूर्ण राज्यात राबविण्यात येईल. तसेच क्रीडा प्रबोधिनीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कौशल्य विकासाची संधीही मिळणार आहेत. सीईओ आशिमा मित्तल यांनी सांगितलं की राज्य शासनानं 2047चं विकसित महाराष्ट्राचं स्वप्न ठेवलंय. अशा प्रयोगशाळा त्यांच्या पूर्ततेसाठी उपयोगी ठरणार आहेत. जिल्ह्यात 13 लॅब्समधील एक असून त्यात एकूण 9 प्रकारची दालने आहेत. या उपक्रमामुळे दाभाडी ग्रामपंचायतीवर अधिक जबाबदारी वाढली आहे. इतर शाळेतील विद्यार्थी या लॅबला भेट देणार आहेत आणि भविष्यासाठी तयार होण्याची संधी मिळणार आहे.